गंगा दशहरा उत्सव हा 175वा आहे. काय जरा हां, 175वा हा उत्सव आहे. माझ्या वयाला 79 वर्ष आता झाली. इतके वर्ष आम्ही हा उत्सव साजरा करतोय. त्या आमच्या वयाच्या हिशोबाने आमच्या वाट्याला जेवढा आला तेवढी आम्ही सेवा करतोय. वेगळे वेगळे बुवा दरवर्षी दशहराच्या उत्सवामध्ये प्रत्येक दिवशी एक बुवा 10 दिवस असायचे. यावर्षी 175वा असल्यामुळे तो कार्यक्रमामध्ये थोडा फरक केला, सगळ्यांना संधी मिळावी या हिशोबाने फरक केला आणि हा उत्सव पुढे चालू राहावा ही मी भीमेश्वराजवळ प्रार्थना करून मी थांबवतो. म्हणजे आणखी सांगतो.
नमस्कार. यंदा या दशहरा गंगोत्सवाचा भीमेश्वर मंदिराचा 175वा उत्सव साजरा होतो. ही एक आमच्या गावाच्या दृष्टीने फार मोठी आनंदाची गोष्ट आहे. 175 वर्षामध्ये कधी खाडा कसा उत्सव झाला नाही, अडचणी आल्या तरी त्या अडचणींवर मात करून उत्सव झालेले आहेत. म्हणजे उदाहरणार्थ 70 साली दंगल झाली, ती कर्फ्यू होता सगळीकडे, तरी त्यावेळेला उठली बंदी आणि संध्याकाळच्या वेळात सगळी कीर्तनं झाली आणि उत्सव पालखी वगैरे सर्व व्यवस्थित झालं त्यावेळेला. हे एक विशेष आहे या इतिहासात. बरेच वर्ष असा उत्सव छान प्रकारे चालू आहे आणि एकीनं सगळेजण या ठिकाणी जमतात. आणि आठवण त्याची राहिली आहे की आपल्या गावामध्ये पाण्याचा दुष्काळ होता, तर पूर्वजांनी कोणीतरी गुले कांड आणि सगळ्यांनी मेकलांनी खापरीचे नळ टाकून, म्हणजे त्या काळात पाईप सुद्धा नव्हते, अशा काळामध्ये नळीच्या कौलांचे पाईप बनवून त्या पाईपातनं पाणी वराड येऊन इथे आणलं आणि भिवंडी गावाचा जो पाण्याचा तुटवडा तो दूर केला, म्हणून ती गंगा आली असं समजून हा उत्सव सुरू झाला आणि त्याला आता 175 वर्ष होत आहे. आणि आजची तरुण पिढी पुन्हा उत्साहाने हा 175वा उत्सव करतायत. त्यांनी काही पहिला आम्ही सुद्धा पहिला पाहिले नाही. मध्ये एक 10 वर्ष मी होतो याच्यामध्ये व्यवस्थेमध्ये या ठिकाणी, पण आता नाही आहे सध्या. आता ही मंडळी तरुण मंडळी काम करतायत आणि त्यामुळे असाच उत्सव पुढे सतत चालू राहील अशी भीमेश्वराच्या चरणी प्रार्थना करतो आणि येथेच थांबतो. धन्यवाद.
ओम नमः शिवाय. भिवंडी शहराचे ग्रामदैवत असलेल्या श्री भीमेश्वर मंदिराच्या श्री गंगा दशहरा उत्सवाचे शतकोत्तरी अमृत महोत्सवी वर्ष मोठ्या दिमाखात व उत्साहाने संपन्न झाले. 2 जून ते 16 जून पर्यंतचे सर्व नियोजित कार्यक्रम शिस्तबद्ध व वेळेवर पार पडले. हा महोत्सव ब्राह्मण आलीपुरता मर्यादित न राहता सर्व भिवंडी शहराचा झाला. हिंदू समाजातील सर्व बंधू भगिनींचा त्यात सहभाग होता. या वैशिष्ट्यपूर्ण आयोजनाबद्दल श्री भीमेश्वर संस्थानचे पंच, विश्वस्त मंडळ, महोत्सव समिती व त्यांना सहकार्य करणारे कार्यकर्ते व बालगोपाल मंडळी या सर्वांचे कौतुक व अभिनंदन. या गंगा दशहरा उत्सवाचे जे काही भजन कीर्तनाचे कार्यक्रम झाले त्या सर्वांचे व्हिडिओ आपणास आपल्या प्लेलिस्टमध्ये भेटेल. सर्वप्रथम तर वराला तलावावर गंगा पूजनाचा खूप सुंदर असा कार्यक्रम झाला. तसेच त्याच दिवशी म्हणजे रविवारी 2 जून रोजी श्री गंगा कलशाची स्वागत यात्रा देखील खूप सुंदर अशी झाली. तसेच भाषा प्रभू श्री अबप जगन्नाथ पंडित महाराज पाटील यांचे सुंदर असे कीर्तनही झाले, याचे देखील व्हिडिओ आपण पाहू शकता. त्याचप्रमाणे सुलक्षणी भक्तिगीत मंडळ डोंबिवली यांचे भजनाचा कार्यक्रम देखील आहे, तो देखील खूप सुंदर आहे, तोही व्हिडिओ आपण पाहू शकता. आणि सर्वात महत्त्वाचा म्हणजे कीर्तनाची जुगलबंदी, हा व्हिडिओ देखील खूप सुंदर होता, ज्यामध्ये अभपश्री संदीप बुवा मांडके पुणे, अभपश्री संकेत बुवा बोरे बडोदा यांच्यात खूप सुंदर अशी जुगलबंदी झालेली. असे एक ना अनेक कार्यक्रमांचे खूप सुंदर असे व्हिडिओ आपल्याला आपल्या आपली मराठीवर पाहायला मिळणार आहेत. आणि आता जो आपण व्हिडिओ पाहतोय तो श्रींचा पालखी सोहळा, जो गणपती मंदिरापासून श्री भीमेश्वर संस्थानापर्यंतचा, ते व्हिडिओ आपण पाहत. या सर्वात सुंदर म्हणजे एक जो कीर्तनाचा कार्यक्रम झाला, ज्यामध्ये माझ्या अंदाजे रोहिणीताई माने परांजपे पुणे यांचा जो कीर्तनाचा कार्यक्रम होता, त्यात आपल्याच गावातील एक बुवा आहे, त्यांनी खूप सुंदर असे भजन सादर केले होते, ते या व्हिडिओ शेवटी आपण पाहू शकाल. अशा प्रकारे आपली मराठीतर्फे आपणास गंगा दशहराचे कार्यक्रमाचे व्हिडिओ पाहण्याची संधी आपली मराठी आपल्याला देते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनलवर नवीन आले असल्यास सबस्क्राईब करावे. तसेच सबस्क्राईब केल्यावर बेल नोटिफिकेशन्स ऑन करून ऑल नोटिफिकेशन्सवर क्लिक करावे, जेणेकरून माझ्या येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचे आपणास नोटिफिकेशन मिळत राहील. चला तर मग व्हिडिओच्या शेवटी जे भजन आहे त्याचा आस्वाद, त्याचा आनंद जरूर घ्यावा.
नमो विष्णेशनिगिरिचराय कुलञ्जानामदये नमो नमो ईशमभ्यो धन्वाभिभ्यशवो नमो नमः आतन्वानेभ्यः प्रजदानेभ्यशवो नमो नमः आर्यचभ्यो विसृजद्भ्यशवो नमो नमो स्यभ्यो विद्यद्भ्यशवो नमो नमः आसीनेभ्यो नमो नमः स्वपभ्यो जाग्रद्भ्यशवो नमो नमः स्पृष्टभ्यो धावद्भ्यशवो नमो नमः सभाभ्यः सभापतिभ्यशवो नमो नमो अश्वेभ्यो शोभेभ्यशवो नमः नमः आभ्यादिनीभ्यो विरुद्धभ्यशवो नमो नमो गणाभ्यः सुरवतीभ्यशवो नमो नमो वृक्षेभ्यो वृक्षपतिभ्यशवो नमो नमो राधेभ्यो राधपतिभ्यः।
गंगा जी आहे ती सगळ्यांवर प्रोक्षण भगवती ए अप्पा.
राजा
ए अप्पा, ए अशोक, ए बाळा उडव ना बेटा, उडव आमच्या, उडव.
दोन्ही हाताने उडव, असं असं उडव. अरे असं नाही,
अरे आमच्या उडव.
तुजवीण देवा तुजवीण देवा मज कोण नाही, तुजवीण देवा मज कोण नाही, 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 मज कोण नाही, तुजवीण देवा मज कोण नाही, माझी चिंता काय सोद्यावी, माझी चिंता काय सोद्यावी, तुजवीण देवा मज कोण नाही तुझ विवेकी सांडिले ज्ञाने हो संडीले, विवेकी सांडिले ज्ञाने हो संडीले, चित्त हे लागले, चित्त हे लागले तुझे पायी, तुझे पायी, तुजवीण देवा, तुजवीण देवा, तुजवीण देवा, मज कोण नाही. विद्या वैभव, विद्या वैभव, नेणे भाव भाव, आ विद्या वैभव नेणे भाव भाव, आ विज्ञाना वैभव नेणे भाव भाव, माझा भाव, माझा भाव, तुझे पायी, तुझे पायी, तुजवीण देवा, तुजवीण देवा, मज कोण नाही, मज कोण नाही, नाही नाही, मज कोण नाही तुझ. रामदास म्हणे मी तुझे अज्ञान, रामदास म्हणे मी तुझे अज्ञान. माझे समाधान, माझे समाधान, माझे समाधान, समाधान, माझे समाधान तरी देवा, माझे समाधान तरी देवा, तरी देवा, तुजवीण देवा, तुजवीण देवा, मज कोण नाही, तुजवीण देवा, मज कोण नाही. माझी कृपा माझी कृपा.